नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. मी आता पंढरपूर नगर परिषदेच्या इमारतीमध्ये आहे. या ठिकाणी पंढरपूर शहरातील सफाई कर्मचाऱ्यांच्या घरातील कुटुंबीय या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. वारसा हक्कानं त्यांना कामावर घेण्यात यावं अशी त्यांची मागणी आहे. त्यांच्या मिस्टरांची कामावर नियुक्ती केली होती, परंतु ज्या दिवशी नियुक्ती झाली त्या दिवसापासून त्यांचे मिस्टरच गायब आहेत. त्यांचा अद्याप शोध लागलेला नाही आहे. तर त्यांच्या जागी त्यांच्या पत्नीनं मागणी केली की आम्हाला सफाई कर्मचारी म्हणून नियुक्त करावं, परंतु नगर परिषद प्रशासनाकडून वेगवेगळे कारणं सांगून टोलवाटोलवी केली जात असल्यामुळं संबंधित ताई या ठिकाणी उपोषणाला बसल्यात. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे ते.
मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी, CCTV सह. वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 8788129391.
माझी सासू बी नगरपालिकेत कामाला होती. 2/8/88ला माझी सासू कामावर मयत झालेली आहे. कायम कामाला होती. त्याच्यानंतर नवरा माझा 98मध्ये त्यांची ऑर्डर निघली. निघल्यावर त्यांनी ऑर्डर घ्यायच्या आधी बेपत्ता झालं, म्हणजे गेल्याला पत्ताच नाही. तरी आम्हाला ह्यांनी म्हणले तुम्ही मृत्यू दाखला आणा, तुमच्या मालकाचे काम देऊ. आम्ही कोर्टातून मृत्यू दाखला आणला. आम्ही कोर्टाला पैसे खर्चून आम्ही सगळे कागदपत्र गोळा केली. तरी बी ह्यांनी आम्हाला 27 वर्ष झालं होईच म्हणते. आतापर्यंत ह्यांनी सगळ्या गोष्टी आम्ही अर्ज वारंवार वारंवार देऊन आता घेतेली, मग घेतेली, उद्या घेतेली, तरी ह्यांनी विचाराय गेलं की होतंय होतंय, वरनं येऊ द्या तुम्हाला देतो. आज 27 वर्ष झालं मी माझी लेकरं हाटेला आणि बशात होते. माझी परिस्थिती नाही, मी काय नाही काय विकून खाते. माझी परिस्थिती लय डॉन आहे, तरी लोक आमचा विचार करत नाही. ती का आमच्यावर अन्याय? तुम्ही सांगा का अन्याय करते ती? काय यांचं आम्ही केलंय? आम्हाला ह्याचं ही पाहिजे, आम्ही भांडणारच ना, आमचा हक्काचा आहे. माझ्या सासूची नोकरी आहे, नवऱ्याची आहे, तरी ती एक दिकून देणार, ती दोन्हीतली एक मागितली तर ती दिकून नाही. माझ्याकडे सगळं पुरं आहे, तर कागद आहे, ती सगळं आहे, तरी हे आमच्यावर अन्याय वारंवार करते. ते आज 27 वर्ष झालं यांना मी कागद देतच राहिली.
आम्ही विचाराय गेलं ना, हा घेतो वरनं येऊ द्या, ही येऊ द्या. आता मी अनपड बाय, माझ्या मागं कोण नाही, माझी 4 लेकरं आणि मी. माझ्या लेकरांचं देखून नुकसान झालं, हाटीलाने कामं करून खाते ती, त्यांचं शिक्षण पाणी काहीच झालं नाही. का तर त्याने आमचा वारसा हक्क दिला नाही तर मिळवून असं खाणार काय खाणार माणूस.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं पूर्ण नाव बाळाबाई दत्ता खिलारे.
राहायला कुठे?
राहायला इथं एस नारायणमध्ये, एस नारायणमध्ये राहते.
असणार.
वर बी आहे 197 मध्ये बी आहे माझं तिथं घर. पण ते घरकुल मिळाल्यावर बांधणं झालं नाही, पाडलंय थोडं घर झालंय म्हणून खाली राहते.
घरात कोण कोण आहे तुमच्या आता?
घरात माझी 3 मुलं आहे ती. एक मुलगा बी असाच नोकरी नोकरी म्हणून मरून गेला. 3 मुलं आहे ती, 2 सुना आहे त्या, 4 नातुंड आहे ती माझी. थोरले पोरं माझी हाटीलाने कामं करते ती, कुठं मजुरी कुठं लागेल ती करते ती.
पोरं काय करतात आता सध्या? आता घरात कमवतो कोण कोण आहे?
कोण आहे ती? पोरच जाते ती हाटीलाने कामाला, दुसरं कोण कमावणार आहे? हाटीलात पगार येणार किती, महागाई कसली, खायचं कसं, त्यांच्या बायका आहे त्या, त्यांची लेकरं आहे ती. पण हे आमचा विचार का करत नाही याचा?
तर तुम्ही उपोषणाला कधी बसला इथं?
उपोषणाला मी आजच बसली 27 तारीख.
कोण आलंय का सकाळपासून?
सकाळपासून कोण आलं नाही, नाही ते आले कोण.
आले नाही. तुम्ही निवेदन वगैरे काय दिलंय का त्यांना?
सगळं दिलंय, निवेदन बिवेदन सगळं दिलंय.
आता काय मागणी आहे तुमची नेमकी?
माझी मागणी आहे, आमच्या 2 नोकऱ्या आहेत ह्याने द्यावं, एक सासूच्या एक नवऱ्याच्या,
दोघांच्या
दोघांच्या नोकऱ्या त्यांनी द्यावावे आमची. हे आम्हाला वारंवार हे करते ती. म्हणजे मी शिक्षण नाही, मी अनपड बाय आहे, माझी 4 मुलं आहे ती, पोरं बी शिकली नाही ती, का तर परिस्थितीनं शिक्षण काय झालं नाही. कमवून खायचं म्हणल्यावर कुठलंच होत नाही. ह्यांना सारखं हे आणा ते आणा, ह्याच्यातच आम्ही कमावलेलं देखून 4 पैसे वकिलन कोर्टन हे कागदच काढण्यात आमचं गेलं. देवा आता तर घेतली 27 वर्ष झालं बघा. ह्यांना वारंवार मी देतच राहते कागद, पण ह्यांनी काय न्याय दिला नाही. मग हे आम्हाला का देत नाही ते आमची नोकरी, ही मला विचार आहे त्यांना परसनं.
गेल्या 27 वर्षापासून या ताईची एकच मागणी आहे की माझ्या घरामध्ये कमवतं कोण नाही आहे, माझी मुलं हॉटेलमध्ये काम करतात, एक मुलगाही त्यांचा वारल्याचं त्यांनी आता या ठिकाणी सांगितलंय. साधी गोष्ट आहे, एक महिला जिचे पतीसुद्धा तिला सोडून गेलेले आहेत, तिची मुलं आहेत, तिचा प्रपंच आहे, गेले 27 वर्ष झालं नगरपालिकेमध्ये खेटे घालते की मला सफाई कर्मचारी म्हणून कामाला घ्या म्हणून, परंतु गेंड्याची कातडी पांघरलेलं प्रशासन आणि राजकीय नेते मंडळी याकडं दुर्लक्ष ठेवून आहेत. ही खरंच पंढरपूरच्या सारख्या आध्यात्मिक नगरीमध्ये लाजीरवाणी घटना असंच म्हणावं लागेल. आता तरी या महिला भगिनीला न्याय मिळणार का, हा खरा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.